जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा। विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा। तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा। जनगण मङ्गलदायक जय हे भारत भाग्य विधाता। जय हे जय हे जय हे जय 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 हे।
व त्यांच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा.
And primary section.
हा, चल चल.
Parents, participants, I requested to assemble in our school auditorium.
गेलं का कविताच्या हस्ते केला केला.
हे रमेश, हा माझाच नाही सगळे म्हणजे.
निघाले ते.
ये.
बघितलं ना मी.
ये ये.
We are proud to be Indians. I am proud to be an Indian. We are proud to be Indians. It's a country of unity. It's a country of diversity. It's a country of brave leaders. It's a wonderful country. It's an amazing country. It's a wonderful country. It's an amazing country. I am proud to be an Indian. We are proud to be Indians. I am proud to be an Indian. We are proud to be Indians. It's a country of sacrifices. It's a country of sacrifices.
अरे भाई, किसे कह रहे हो? हम सब तो देशभक्त हैं, देश के दुश्मन कहाँ लग रहे हैं यहाँ? सिर्फ कहने से नहीं बन जाता, उसके लिए देश वतन दिल में बसाना पड़ता।
ये देश है वीर जवानों का, अलबेलों का, मस्तानों का. इस देश का यारो, इस देश का यारो क्या कहना, ये देश है दुनिया का गहना. लो अभी आगे और कहाँ है वीर जवान, कहाँ है अलबेले मस्ताने? मुझे तो चारों ओर गंदगी, चोरी और भ्रष्टाचारी ही नजर आती है. जिसे खुद कुछ नहीं करना होता है, उसे ये सारी कमियां दिखाई देती है. देश की हर सीमा पे है वीर जवान. पर चले हम फिदा जान तन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों.
माझ्या मुख्याध्यापिका, शिक्षक, शिक्षकेतर वर्ग आणि माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपल्या भारत देशाचा सन्मानाचा अभिमानाचा आणि उत्साहाचा दिवस आहे. आज आपण इथे स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. चाफेकर फडके भगत बोस अन राणी ती झाशीची, चाफेकर फडके भगत बोस अन राणी ती झाशीची. अहो कितीक द्यावी यादी येथे अजरामर नावांची, अहो कितीक द्यावी यादी येथे अजरामर नावांची. पल्याडे यांच्या अनेका नामी. हे सगळे जे आपल्याला माहीत असणारे स्वातंत्र्य सेनानी आहेत, त्यांच्यासोबत लढणारे असे असंख्य अगणित हजारो होते. त्यांची नावं कदाचित इतिहासाच्या कोणत्याच पानांवर लिहिली गेली नाही. त्या सर्वांच्या चरणाशी आठवणीने. पल्याडे यांच्या अनेक नामी, जे झिजले या देहाने, पल्याडे त्यांच्या अनेक नामी, जे झिजले या देहाने, असावेत आज लाख दंडवत त्यांच्याही नावाने, असावेत आज लाख दंडवत त्यांच्याही नावाने. कृतज्ञता ही मनात राहो मानून त्यांना मी पथदर्शी, कृतज्ञता ही मनात राहो मानून त्यांना मी पथदर्शी. ते होते म्हणून आपण आहो स्वतंत्र भारतवर्षी, ते होते म्हणून आपण आहो स्वतंत्र भारतवर्षी. स्वतंत्र भारतातच जन्माला आलेले आपण या सर्व हुतात्म्यांचे आजन्म ऋणी राहू, कारण त्यांच्यामुळेच पारतंत्र्याची चव आपल्याला कधीच चाखावी लागली नाही. म्हणून ही कृतज्ञता, कृतज्ञता ही मनात राहो मानून त्यांना मी पथदर्शी, कृतज्ञता ही मनात राहो मानून त्यांना मी पथदर्शी. ते होते म्हणून आपण आहो स्वतंत्र भारतवर्षी.
A very good morning to one and all present over here. A very happy Independence Day to you all. Honorable dignitaries on the dais, it's my tremendous honor to introduce our today's chief guest, Missus Kshitija Prashant Thakur, Principal of Vesava Vidya Mandir Secondary Section, English Medium. Daughter of Mister Vinay Patil and Missus Varsha Patil, her father was working as a manager in S B I Bank and mother was working in Nago Company. She has one brother, Viraj Patil. He is currently working as a computer programmer. She is born in nineteen seventeen and she has started uh, studying in Bal Mohan Vidyalaya Mandir, Dadar. She has completed her graduation from Sathe College.
लाडक्या सौ क्षितिजा प्रशांत ठाकूर मॅडम यांचं स्वागत करतील आपल्या संस्थेचे अध्यक्ष.
श्री तृणेश पारेकर.
Yes sir. हाँ, once again, come madam, look here.
जोरदार टाळ्या होऊ द्या मुलांनो. त्यानंतर क्षितिजा ठाकूर मॅडमचे यजमान माननीय श्री प्रशांत ठाकूर सरांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करतील शाळेचे सेक्रेटरी श्री राजहंस लांगडे सर.
Sir, look here. Jawle ना. हाँ, look here, look here, sir. One more. Thanks.
और मंच पे बैठे हमारे समाज के मान्यवर, मेरे सामने हमारे छात्र छात्राएं, उनके पेरेंट्स, हमारे शिक्षक और हमारे एक्स स्टूडेंट्स, उनको देखकर मुझे बहुत आज आनंद महसूस हो रहा है. सभी को आज के स्वतंत्र दिन के पावन पर्व पर मैं हार्दिक हार्दिक शुभकामनाएं देता हूं.
नमस्कार. आज पंधरा ऑगस्ट आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. त्या त्याचे सेलिब्रेशन करण्यासाठी आपण इथे सगळे जमलेलो आहोत. तर सगळ्यांना मी आधी स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देते. स्पेशली ठाकूर मॅडम, प्रशांत सर, व्यासपीठावर बसलेले सगळे आमचे संस्थाचालक, गावातील थोर मंडळी आणि समोर असलेले सगळे बालमित्र, टीचर्स, पूर्ण शाळेचा स्टाफ, सगळ्यांना माझा नमस्कार.
नमस्कार सर्वांना. पंधरा ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनानिमित्तानं हार्दिक शुभेच्छा. वर्षातून फक्त दोन दिवस असतात आणि आपण देशासाठी गाणं गातो, स्पीच देतो, हे मला योग्य वाटत नाही. कारण हे दोन हा देश माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि मला त्याचा अभिमान आहे. याचं मी एक उदाहरण तुम्हाला सांगतो माझ्याबद्दलचं. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या रो दरम्यान मला नोकरी नव्हती आणि मी पूर्ण प्रयत्न करत होतो नोकरीसाठी. तर मी अमेरिकेला जायचं ठरवलेलं आणि इथेही माझे प्रयत्न चालू होते. आणि त्याच दरम्यान मला अमेरिकेचा विजा पण आला आणि दुसऱ्याकडून मुंबई पोलीसचा कॉल लेटर पण आला. तेव्हा मी अमेरिकेचा विजा बाजूला ठेवला आणि मुंबई पोलीसमध्ये भरती झालो. फक्त एकच शब्द होता माझ्या तोंडात, मेरा भारत महान. बस एवढं बोलूनच मी इथे राहिलो, त्याच्यानंतर काही नाही. आणि मगाशी पंकज सरांनी जे सांगितलं की स्वातंत्र्य सैनिक होते, त्याच्यात माझी आई होती, आजी होती.
भानुभाई भिकरू म्हणून. तर मी आजीला विचारायचो, आजी तुम्ही स्वातंत्र्यासाठी काय केलं होतं तेव्हा? ते मला आजीने तर काय सांगितलं ना, माझ्या वडिलांनी माझ्या काकांनी असं सांगितलेलं की माझी आजी एवढी डेअरिंगबाज होती की ते माशाच्या टोपलीतून बॉम्ब घेऊन जायची तेव्हाची. मग तसे पराक्रम आता ती माझ्या आजीने माझ्या देशासाठी एवढं केलं, मग मी देश सोडून कसं जाऊ शकतो?
वेसावा कोळी समाज शिक्षण संस्था संचलित वेसावा विद्या मंदिर आजच्या प्रमुख पाहुण्या ज्यांच्या हस्ते आपण ध्वजारोहण केलं ती ज्या ठाकूर मॅडम, तसेच संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय गणेश पारेकर, मराठी मीडियमच्या मुख्याध्यापिका कोंडलकर मॅडम, शिक्षक शिक्षकेतर वर्ग आणि माझ्या विद्यार्थी बंधूंनो आणि नाईन्टी थ्रीचा बॅच जे सभासद इथे आलेले आहे शिक्षक विद्यार्थी त्यांचे सुद्धा मी स्वागत करतो. आज पंधरा ऑगस्ट पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि मी ते रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
All present and dignitaries on the dais, my dear students, parents, teachers, non-teaching staff, ex-students, a very bright, happy Independence Day to all. Okay? आज मी बघते की आजच्या सन्मानमूर्ती ही सन्मानाला योग्य आहेत. सो आज जेव्हा नाव बघितलं ना की ध्वजारोहण कोणाच्या हस्ते होणार आहे, तर नाव ऐकूनच बरं वाटलं. ओके, तर मी थोडक्यात बोलेन, पण बोलायचं आहे महत्त्वाचा. आजचा कार्यक्रम अतिउत्तम, नियोजन अतिउत्तम, कल्चरल प्रोग्राम वगैरे खूप छान झाले. विद्यार्थ्यांनी आपापलं प्रदर्शन खूप छान प्रकारे मांडलं. ती चार वर्षाची मुलं असोत की मोठी मुलं असोत, सर्वांनी सुंदर प्रदर्शन केलेलं आहे.
भारत माता की वंदे. वा, खूप छान. असंच ऍक्टिव्ह राहिलं पाहिजे मुलांनो. सर्वप्रथम व्यासपीठावर बसलेले आजचे प्रमुख पाहुणे, ज्यांनी ध्वजारोहणाचा जो मान पटकावला ते म्हणजे मा ठाकूर मॅडम, मराठी माध्यम सॉरी इंग्रजी माध्यमाचे प्रिन्सिपल ठाकूर मॅडम, त्याच्यानंतर त्यांच्याबरोबर आलेले त्यांचे पती श्री प्रशांत ठाकूर सर, व्यासपीठावर बसलेले माझे सहकारी बंधू, त्याच्यानंतर गावातले मान्यवर, समोर बसलेले एकोणीसशे त्र्याण्णव याने की एकोणीसशे चौऱ्याण्णवचा मी पण विद्यार्थी आहे, एकोणीसशे त्र्याण्णवचे माजी विद्यार्थी, विद्यार्थी, पालक वर्ग, शिक्षक वर्ग आणि शिक्षकेतर वर्ग, आज स्वातंत्र्य दिनाचा म्हणजे पंधरा ऑगस्ट दिनानिमित्त आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
Thank you, Pooja. Respected dignitaries on the dais, teaching and non-teaching staff of both medium, my dear students, a very good morning to one and all present over here. Best wishes to all on this IndependenceDay. I would like to thank our managing committee for giving me this opportunity. Really thankful to all. I would like to thank teaching and non-teaching staff of both the mediums for always being supportive and cooperative. Our president in year twenty twenty-three said, our country has entered the Amrit Kal with new resolutions and we are moving forward towards making India an inclusive and developed nation by the year twenty forty-seven.
व शिक्षकेतर वर्ग तसेच आमच्या सर्वांचे लाडके विद्यार्थी, या सर्वांचेच आभार मानण्यासाठी आपल्या शाळेच्या मराठी माध्यमाच्या मुख्याध्यापिका, कधी आम्हाला रागवून तर कधी प्रेमाने, कधी स्वतःवरच चिडून. अहो, रागवणं सुद्धा कसं असतं माहिती आहे का? अगदी सौम्य आवाजातच, कधी मोठ्या आवाजात कधीच बोलत नाहीत. अशा आपल्या सर्वांच्याच ला लाडक्या माननीय सौ तोंडोळकर मॅडम यांना मी विनंती करते की आपण हा भार हा भार झेलावा.
नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आजच्या या मंगलमय सोहळ्याचा अंतिम टप्पा, आभार प्रदर्शन. आभार हा शब्द अगदी छोटा वाटला तरी त्यामध्ये अनेक भाव लपले आहेत, जसं प्रेम, आदर, विनम्रता हे लपलेले असतात. So I take this privilege to prepare the vote to propose the vote of thanks to all the dignitaries.
Vande Mataram, Vande Mataram.